नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, कोट्यावधी पगारधारकांसाठी आनंदाची बातमी, खात्यावर जमा झालेत व्याजाची रक्कम. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, नोकरदार वर्गासाठी दर महिन्याच्या शेवटी किंवा महिन्याच्या सुरुवातीलाच खात्यात जमा केली जाणारी रक्कम अर्थात पगार अतिशय महत्त्वाचा मुद्दा ठरतो. आर्थिक गणितामध्ये केंद्रस्थानी असणाऱ्या या पगारातून काही रक्कम ही PF स्वरूपात कापली जाते. देशातील कोट्यावधी नागरिकांच्या पगारातून ही रक्कम कापली जात असून त्यातील अनेकांसाठी आनंदाची बातमी आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी अर्थात EPFOच्या वतीनं 2024-25 या आर्थिक वर्षासाठी घोषित करण्यात आलेलं 8.25% व्याज खातेधारकांच्या खात्यात जमा करण्यात आलं आहे. जवळपास 97% खातेधारकांच्या खात्यात आतापर्यंत ही रक्कम जमा झाली असून केंद्रीय श्रममंत्री मनसुख मांडविया यांच्या माहितीनुसार EPFOकडून या आठवडा अखेरपर्यंत FY 2024-25 साठीचं निर्धारित व्याज सर्व सदस्य खातेधारकांच्या खात्यात जमा केली जाईल. बघा तर मंडळी, दरवर्षी केंद्र शासनाची मंजुरी मिळाल्यानंतर EPFOकडून कोट्यावधी खातेधारकांना त्यांच्या वाट्याचं व्याज दिलं जातं. यंदाच्या वर्षी म्हणजेच 22 मे 2025 रोजी शासनानं 8.25% व्याजदराला मान्यता देण्यात आली होती. ज्यानंतर सदरील विभागानं या तरतुदीसाठी आवश्यक ती तयारी करत 6 जूनपासून खाती अपडेट करण्यास सुरुवात केली. मांडविया यांच्या माहितीनुसार या प्रक्रियेमध्ये 13.88 लाख संस्थांमधील 33.56 कोटी सदस्यांची खाती या प्रक्रियेत अपडेट केली जाणं अपेक्षित आहे. ज्या अंतर्गत आता 8 जुलैपर्यंत 13.86 लाख संस्थांच्या 32.39 कोटी कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये व्याजाची रक्कम जमा करण्यात आली आहे. बघा तर मंडळी, कशी तपासता येणार खात्यातील आपली रक्कम, या संदर्भात आपण सविस्तर बघूया. EPFO कडून काही खात्यांवर व्याजाची रक्कम अपडेट करण्यात आली असून काही खात्यांसाठी ही प्रक्रिया सुरूही आहे. 8.25% नुसार ही व्याजाची रक्कम खात्यामध्ये जमा करण्यात येत असून ती तपासून पाहण्यासाठी खालील पायऱ्या वापरा. बघा तर मंडळी, उमंग ॲपच्या माध्यमातून कशी तपासाल रक्कम या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सर्वप्रथम मोबाईलमध्ये उमंग ॲप डाउनलोड करा. आता त्यात EPFO हा पर्याय निवडा. EPFOवर क्लिक करा. पुढे व्ह्यू पासबुक हा पर्याय निवडा. एम्प्लॉय सेंट्रिक सर्व्हिसेसमध्ये व्ह्यू पासबुकवर जावा. तिथे तुम्ही UAN आणि OTP वापरून लॉग इन करा. आता पासबुकमध्ये तुम्ही खात्यात जमा झालेली व्याजाची रक्कम पाहू शकता. तर चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.